नमस्कार. आपण वाचत आलो आहे शेक्सपियर म्हणतो की नावात काय आहे, पण आपल्याकडे तरी मला वाटतं नावामध्ये खूप महत्त्व आहे आणि छान छान नावं ठेवली जातात आपल्याला देवावरून म्हणा, किंवा जर तुमचे डोळे छान असेल तर हिरणाक्षी, डोळे छान असतील तर मीनाक्षी, अशा पद्धतीने ग खूप चांगला रंग असेल तर केतकी, मुलगा असेल तर गौरांग, अशा पद्धतीने छान नावं ठेवली जातात. पण त्याचा मग पुढे शॉर्टकट होतं. पण मला आज वेगळ्या गोष्टीबद्दल बोलायचं आहे. माझी एक चेंबूरमध्ये मी राहत होती तेव्हा माझी एक लहानपणाची केरळियन म मैत्रीण होती आणि तिचा भाऊ तिला नेहमी काही प्रॉब्लेम झाला, बोलवायचं असेल खेळताना वगैरे, तर जोरजोरात कुदरी कुदरी म्हणून बोलवायचा. आमची अशी ओळख होती येता जातानाची, पण मला तिचा परफेक्ट नाव माहीत नव्हता. बोलण्या बिलण्यातनं असं एका कॉलनीत आम्ही खेळायचो वगैरे म्हणून. तर बाकीचे पण तिला कुदरी बोलवतात म्हणून मी पण एखादीला कुदरी बोलवलं आणि मग ती खूप रडली, चिडली. मला म्हणते, तुला माहिती आहे का तुला कोणी अधिकार दिला मला कुदरी बनायचं? म्हटलं, का, काय झालं सगळं तुला कुदरी कुदरी बोलतात? मीही बोलले. तर म्हणे, कुदरी म्हणजे तुला कळतं आहे का? कुदरी म्हणजे घोडी. आणि माझा भाऊ मला कुदरी म्हणून चिडवतो, त्याला आईवडिलांनी पण खूपदा मारलं आहे, हे केलं आहे, पण तो तो चार लोकांमध्ये मला चिडवतो आईवडिलांच्या अपरोक्षसुद्धा. त्यामुळे मला मी कुदरी या नावाने फेमस झाली आहे. तर मी म्हटलं, मला पण जाणवलं तिचं दुःख, कारण मलाही स्वतःला कोणी गाढव, उगाचच गाढव बेडव म्हटलं आणि उगाचच हे केलं की चार लोकात बोललं की मलाही कधी कधी वाईट वाटायचं. माझ्या वडिलांना मला स्वतःला ना बुच्ची म्हणायची सवय होती. बुच्ची म्हणजे आमच्या गावामध्ये गाईचं पाडस छोट्यासा, आणि मला ना अंगाला चिटकून बसायची सवय होती. तर वडील बुच्ची म्हणायचे. मी वडिलांना हट्ट करून ते बुच्ची नका बोलू मला, मला चार लोकांमध्ये बरं नाही वाटत सांगून वडिलांचा प्रेमाचा तो शब्द मी घालवला आणि त्याचा अर्थ मला कळत असूनसुद्धा काही वाईट अर्थ नव्हता त्याच्यामध्ये. तर मी म्हटलं हिला थांबा, मी तुझ्या भावाशी एक दिवस बोलते. मी पण लहानच हो, पण मला उचापत्याच जास्त. तर एक दिवस तो होता तिथे, भाऊ दिसला मला. तर मी त्या भावाला ओ कुदरी अण्णा, ए कुदरी अण्णा असं म्हणून बोलवलं. तर तो एकदम माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, तू असं काय मला बोलतो? म्हटलं, तू कुदरीचा भाऊ आहे ना, म्हणून मी तुला कुदरी अण्णा म्हटलं. <laughs> तर म्हटलं कुदरीचा भाऊ, तो म्हणतो तू पण तुला कोणी असं बोलायला शिकवलं आहे म्हण मला ओरडायला लागला. तो पण खूप मोठा नव्हता हो, तीन एक वर्षाने माझ्यापेक्षा मोठा असेल.
तर मी म्हटलं, "अरे, मला काय माहिती तुझ्या तुझ्या भाषेमध्ये काय असतं? मला तो माझ्या पटकन हे, कारण इनोसन्सीमध्ये आपण खो खोटं पण बोलता येत नाही. मला कळलं होतं तोपर्यंत कुदरी म्हणजे घोडी, घोडाचा भाऊ घोडा. म्हणून मी कुदरी कुदरी अण्णा, कुदरी अण्णा केलं. कुदरा न म्हणता कुदरी अण्णा केलं. म्हणजे उगाचच कुदरा म्हणते असं नको म्हणून. आणि मग अ, त्याच्यानंतर मग तो म्हणाला की "तुला कळतंय का कुदरी म्हणजे काय?" मी म्हटलं, "तू तर एवढ्या मोठमोठ्याने ओरडत असतो म्हणून मी पण बोलवलं तिला. मला नाही माहिती कुदरी म्हणजे काय रे?" म्हटलं त्याला. तर म्हणाला, "कुदरी म्हणजे घोडा." आणि मग मी मी घोडी. मग तू तू मला त्या म्हटलं, "अय्या, म्हणजे तू तिचा भाऊ म्हणजे तू घोडा का रे?" <laughs> त्या दिवसापासून त्याने तिला कधी कुदरी म्हटलं नाही. हे असले अवखळ खट्याळ प्रकार ना खूप होतात. आणि अ, मला ना कधी-कधी इतकं सुंदर-सुंदर नावं असतात आणि त्या नावाचा अपभ्रंश करून बोलवतात ना, मला जरा पण नाही आवडत. माझ्या एका मैत्रिणीला खूप सवय होती. ती मुलाचं नाव होतं आदित्य आणि त्या त्याला ती नेहमी आद्या-फद्या असं काहीतरी बोलायची. अरे, चार लोकात तरी नका ना तसं बोलू, असं मी तिला नेहमी म्हणायचे, "अगं, किती सुंदर नाव ठेवलंय. कमीत कमी आधी तरी बोल. इत आद्या-फद्या काय करते त्याला?" तर नावात भरपूर असतं, कारण एक कॉन्फिडन्स येतो. आपल्या नावाने कोणीतरी बोलवलं, त्याच्या पुढे कोणीतरी ताई, बहीण असं वापरलं, तर नका एकदम हलकट हलक्या नावाने नका कोणाला हे करू. माझा हा विचार तुम्हाला पटत असेल तर बघा, स्वतःमध्ये जर अशी वाईट सवय असेल कोणाला कमी बोलायची किंवा कमी लेखून बोलायची, तर ती जरा कमी करा. आणि तुम्ही माझं ऐकताय त्याबद्दल मी तुम्हाला खूप धन्यवाद करते.